पुण्याजवळ दिवेघाट चढताना मस्तानी तलाव नावाचा एक तलाव लागतो. त्या तलावाचे नाव मस्तानी तलाव कसं पडलं? दिवेघाटात वसलेला मस्तानी तलाव हा निसर्ग आणि इतिहासाचा अद्भुत संगम आहे. या तलावाचं नाव मस्तानीबाईंच्या आठवणींनी अजरामर झालं आहे. या तलावाचे पावसाळ्यात सौंदर्य अधिक खुलते. थोरले बाजीराव पेशवे व मस्तानीबाईंच्या प्रेमाची साक्ष देणारा हा तलाव आहे. असे म्हणतात, थोरले बाजीराव पेशवे मस्तानीबाईंना घेऊन इथे विश्रांतीसाठी यायचे. बाजीरावांनी तलाव बांधण्यापूर्वी संपूर्ण परिसराचा अभ्यास केला होता. पाऊस, प्रवाह, खोऱ्याची दिशा यांचा विचार करून या तलावाची रचना करण्यात आली असल्याचे सांगितले जाते. कारण एकूण चौदा एकरात बांधलेली ही जलवास्तू आहे. या तलावाजवळ गणेश, हनुमान, महादेवाची मंदिरे असून उघड्यावर काही मूर्ती देखील आहेत. येथे पूर्वी महाल होता, त्याचे खांब अजूनही तेथे शिल्लक आहेत. सहा ते बारा फूट जाडीच्या भिंती, तीन बुरुज, ओटे, कोनाडे आणि भुयारी मार्ग याने सजलेला हा तलाव कलेचे प्रतीक आहे. असे म्हणतात, शनिवार वाड्यातील भुयारी मार्गाने मस्तानीबाई या तलावात स्नान करण्यासाठी येत असत, म्हणूनच याचे नाव मस्तानी तलाव असे पडले असेही म्हणतात.